नमस्कार मी डॉक्टर मच्छिंद्र बांगर महाराष्ट्रातील हवामान संदर्भात ताजा अंदाज देणार आहे सध्या महाराष्ट्रातील परिस्थिती बघता महाराष्ट्रामधील पाऊस उघडला आहे थंडीचं प्रमाण वाढू लागलं आहे बंगालच्या उपसागराच्या दक्षिणेला पावसाचं अनुकूल वातावरण आहे परंतु त्याचा केवळ दक्षिण भारतावर सध्या प्रभाव पडतो आहे महाराष्ट्रामध्ये थोडी ढगाळ परिस्थिती सोलापूर धाराशिव सातारा रायगड रत्नागिरी सिंधुदुर्ग या भागात आहे मात्र त्याचा पावसाळी प्रभाव नाही आपण बघतो की विदर्भातून थंडीला आता सुरुवात झाली आहे हीच थंडी आता संपूर्ण महाराष्ट्र व्यापणार आहे आपण बघतो अठरा तारखेला या थंडीचं प्रमाण महाराष्ट्रामध्ये खूप वाढणार आहे एकोणीस तारखेला तिच्या प्रमाणात अधिक वाढ होईल उत्तर भारतात खास करून अनेक राज्यांमध्ये अगदी मध्य प्रदेशपर्यंत छत्तीसगड पर्यंत थंडीची लाट वीस तारखेलाच पसरणार आहे धोकादायक थंडीचा प्रभाव महाराष्ट्रामध्ये एकवीस तारखेपासून वाढणार आहे बावीस तारखेलाही यामध्ये मोठी वाढ होणार आहे तेवीस तारखेला थोडं दक्षिणेकडून ते कमी होताना दिसत आहे महाराष्ट्राच्या बऱ्याच भागात म्हणजे संपूर्ण विदर्भ मराठवाड्याचा उत्तरेकडील भाग उत्तर महाराष्ट्र मध्य महाराष्ट्र या भागात थंडीचं प्रमाण अधिक असेल कोकणात मात्र याचा प्रभाव कमी जाणवेल थंडीचा प्रभाव हा जवळपास पंचवीस तारखेलाही असणार आहे महाराष्ट्रात सव्वीस तारखेलाही थंडी राहील परंतु कोकण किनारपट्टी भागामध्ये याचा प्रभाव कमी राहण्याची शक्यता आहे जवळपास तेवीस तारखेपर्यंत महाराष्ट्रात कुठलाही तर नाही मात्र तेवीस तारखेला उत्तर भारतामध्ये डब्ल्यूडी आणि दक्षिण भारतामध्ये अरबी समुद्रात एक वादळी परिस्थिती निर्माण होणार आहे चोवीस तारखेला या दोन्ही सिस्टम सक्रिय असणार आहेत पंचवीस तारखेला श्रीलंकेच्या दरम्यान या वादळी सिस्टमचा प्रभाव निर्माण होईल सव्वीस तारखेला केरळ आणि तामिळनाडूमध्ये अतिशय मोठा प्रभाव या वादळी सिस्टमचा असणार आहे मात्र दरम्यानच्या काळात महाराष्ट्रात कुठल्याही पावसाचं वातावरण नाही महाराष्ट्रामध्ये सध्या पाऊस उघडलाय बंगालच्या उपसागराच्या दक्षिण टोकाला एक वादळी सिस्टम तयार होण्याचा अंदाज आहे प्रत्येक दिवशी ही वादळी सिस्टम दक्षिण भारताकडे सरकण्याची शक्यता आहे आपण सव्वीस तारखेला बघतो की पुन्हा एकदा विशाखापट्टणमच्या दरम्यान ही वादळी सिस्टम सरकणार आहे आणि आज तरी सत्तावीस तारखेला पुन्हा महाराष्ट्रामध्ये पावसाचं अनुकूल वातावरण स्कायमेटने दाखवलं आहे अठ्ठावीस तारखेला देखील विदर्भ मराठवाडा पश्चिम महाराष्ट्र दक्षिण कोकण असं पावसाळी वातावरण दाखवण्यात आलं आहे एक डिसेंबरला देखील महाराष्ट्रामध्ये विरळ ढगाळ वातावरण राहण्याची शक्यता आहे आपण एम डब्ल्यू मॉडेलचा चोवीस तारखेपासून अंदाज बघितला तर बंगालच्या उपसागराच्या दक्षिण टोकाला एक वादळी सिस्टम तयार होते पंचवीस तारखेला ती दक्षिण भारताकडे सरकणार आहे सव्वीस तारखेला ती तामिळनाडू केरळ आंध्र प्रदेश असा प्रवास करण्याची शक्यता आहे आपण ए आय एफ एस मॉडेलनुसार याचा जर पुढचा अंदाज घेतला तर सुरुवातीला आपण बघतो की किनारपट्टी भागातील सर्व राज्यांमध्ये ए आय एफ एस मॉडेलनुसार याचा प्रभाव एकोणतीस तारखेला पडणार आहे मात्र महाराष्ट्रामध्ये एक आणि तीस तारखेच्या दरम्यान पावसास अनुकूल स्थिती निर्माण होऊ शकते आपण सध्या महाराष्ट्रामध्ये बघतो सोलापूर सातारा पुणे रायगड रत्नागिरी सिंधुदुर्ग किंवा पालघरपर्यंत ढगाळ परिस्थिती आहे आपण बघतो की सध्या महाराष्ट्रामध्ये कुठल्याही प्रकारचं पावसाळी वातावरण पंचवीस सव्वीस तारखेपर्यंत दाखवलेलं नाही मात्र बंगालच्या उपसागरात तयार होत असलेली सिस्टम कुठल्या बाजूने जाणार यावर आपल्याला अपडेट घ्यावी लागेल गोंदियामध्ये आज थंडीचं प्रमाण वाढलेलं आहे सोळा अंश सेल्सियस तापमान आहे पंधरा अंश सेल्शिअस गडचिरोलीमध्ये आहे इतरत्र अजून थंडी वाढणार आहे उद्या अठरा तारखेपासून थंडीचं प्रमाण महाराष्ट्रात वाढू लागेल बीडला सतरा अंश लातूरला सतरा अंश नांदेडला अठरा अंश लोणार सोळा अकोला सोळा अमरावती सतरा नागपूर सतरा गोंदिया सोळा आणि गडचिरोली पंधरा अंश सेल्शियसपर्यंत तापमान उतरणार आहे म्हणजे एकूणच वातावरणात बदल सुरू होईल उद्यापासून वीस तारखेला देखील गडचिरोलीला चौदा अंश तर गोंदियाला पंधरा अंश तापमान किमान असणार आहे आणि पंधराउंशेश तापमान साताऱ्याला देखील आपल्याला होताना आहे अहिल्यानगर बीड लातूर अकोला या काही भागामध्ये सोळा अंश तापमान जाणार आहे म्हणजे थंडीची लाट वीस तारखेला आपल्याला महाराष्ट्रात बऱ्याच भागात जाणवेल आपण गोंदियाला चौदा अंश तापमान एकवीस तारखेला बघतो इतरत्र हे सोळा अंश सतरा अंशापर्यंत तापमान राहणारे म्हणजे थंडीची लाट कायम आहे बावीस तारखेला गोंदियामध्ये तेरा अंश एशियस वर तापमान जाईल गडचिरोली ते चौदा अंश एल्शियस तापमान असेल किंवा साताऱ्याला पंधरा अंश लातूरला पंधरा अंश अकोल्याला पंधरा अंश पर्यंत तापमान उतरणार आहे इतरत्र हे सोळा अंशापर्यंत तापमान येईल महाराष्ट्रात थंडीचा खरा कडाखा आपल्याला तेवीस तारखेला जाणवतोय गोंदियामध्ये बारा अंश सेल्शिअसवर तापमान उतरत आहे गडचिरोलीला ते तेरा अंश वर जाणार आहे साताऱ्याला पंधरा अंश सेल्सिअस लातूरला पंधरा अंश पर्यंत तापमान जाईल नाशिक मालेगाव पुणे बीड या काही भागामध्ये जवळपास सोळा अंश सेल्शियस तापमान राहणार आहे म्हणजे थंडीची लाट कायम आहे पुन्हा एकदा थंडीच्या लाटेचा प्रभाव हळूहळू कमी होईल परंतु चोवीस तारखेला देखील तेरा अंश सेल्शियस गोंदियामध्ये चौदा अंश सेल्शियस गडचिरोलीमध्ये चौदा अंश शेल्शियस नागपूरमध्ये आपल्याला तापमान उतरताना दिसतंय महाराष्ट्रातील बीड अकोला चंद्रपूर या काही भागात पंधरा अंश सेल्शियस तापमान राहणार आहे थंडीची लाट पंचवीस तारखेला विदर्भात कायम आहे सव्वीस तारखेला देखील महाराष्ट्रात बऱ्याच भागात पंधरा ते सोळा अंश सेल्शियस तापमान राहणार आहे म्हणजे थंडीची लाट कायम आहे म्हणजे आपण साधारणपणे असं बघतो की अठरा एकोणीस तारखेपासून सुरू झालेली थंडी ही पुढे सातत्याने वाढत जाणार आहे